नमस्कार, मी Sushil Kulkarni, आपण पाहता Analyser. मागे एकदा कधी काळी Niranjan Takle नावाच्या माणसांनी माझ्यावरच बोलताना ज्यावर मी दुर्लक्ष केलं होतं त्यात माझं नाव न घेता सु शी असे शब्द वापरून माझ्या नावात कशी घाण आहे, म्हणजे सु आहे शी आहे असं सांगण्याचा प्रयत्न केला होता. प्रॉब्लेम असा आहे की या टकलेंच्या डोक्यात कायम सु आणि शी असते, कारण वरचं सगळं नावातही निघालंय, सगळ्यातच निघालंय, सु आणि शीच असते, घाण भरलेली असते. ही घाण कशी भरलेली असते आणि त्या घाणीचा उपयोग कसा करून लोकांमध्ये गैरसमज पसरवायचे असतात, अफवा पसरवायची असते, हे मी तुम्हाला आज पुराव्यासहित दाखवणार आहे. धादांत खोटं बोलणं, धादांत खोटं बोलणं म्हणजे इतकी चुकीची माहिती द्यायची. खरं तर हे टकले ज्यांना आम्हाला ज्याला मनुवादी म्हणतात त्याच मनुवादी कुळात जन्माला आलेले आहेत. काढू नये कोणाचं कुळ गोत्र, पण त्यातच जन्माला आलेले आहेत आणि त्याच्याविषयी बोलत राहतात. कधी कधी बोलावं लागतो, पर्याय नसतो. या टकलेने संभाजीनगरात एक भाषण केलं, त्याच्यावरती गुन्हा दाखल झालाय. अटक होईल की नाही मला माहित नाही, कारण नामर्दांच्या हाती सत्ता दिल्यावर अशा माणसांना अटक करून त्यांना मोठं करायचं की नाही याबाबतही सत्ताधीश निर्णय घेत असतात. मागच्या काही दिवसापासून तर टकले, वागळे इत्यादी सगळी मंडळी आम्हाला अटक होणार, अटक होणार अशा वल्गना करून छाती बडवायला लागलेली आहेत. खरं तर अटक करायची सवय यांना आहे, घरी नेऊन मारायची सवय यांना आहे. हे लोकाला मारत राहतात आणि यांचा प्रसंग कधी आला तर मग मात्र आता आम्हाला पकडणार, आता आम्हाला पकडणार, सगळे आपण अटक होऊ अशी बोंब मारायला सुरुवात करतात. मी आधी टकलेंचं भाषण तुम्हाला ऐकवतोय,
सत्यमेव जयते होतं ना न्यायव्यवस्थेचं आणि देशाचं ब्रीद, ते आता यतो धर्मोस्ततो जया असं बदलून टाकलंय ऑफिशियली. आणि यांचं नवीन स्लोगन सांगते, यतो धर्मोस्ततो जया, धर्माचाच विजय होणार, मग ती किती का असत्याची बाजू असे ना. हे परिवर्तन होत आहे. आणि हा म्हणून मी म्हटलं, हा ज्युडिशियरी मधून सुद्धा मनुवाद कसा आणला जातोय, ज्युडिशियरी मधून सुद्धा मनुवाद कसा आणला जातोय.
ऐकलं? हा माणूस सरळ सरळ लोकांना भडकावतोय रस्त्यावर उतरवायला. सुप्रीम कोर्टाने आपला लोगो बदलला, आपलं वाक्य बदललं अशी याची म्हणणं आहे. देशाच्या महामहिम राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी सुप्रीम कोर्टाचा ध्वज आणि त्यावरचं चिन्ह हे नीटसं करून जगाच्या समोर आणलं, त्याला व्यवस्थित रंग दिला, त्याला ध्वजाचा रंग दिला आणि तो जगाच्या समोर आला. ते फोटोही मी तुम्हाला दाखवतो ज्यात सरन्यायाधीश आणि राष्ट्रपती हे सगळं बदलताना दिसत आहेत.
आता या सगळ्या प्रकाराला शिळ्याकडीला ऊत आणणं आहे. म्हणजे पहिल्यांदा मी तुम्हाला तपशीलवार सांगतो काय प्रकरण आहे. यांचं म्हणणं आहे की अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते असं वाक्य आहे, ब्रीदवाक्य आहे, ते बदललंय आणि तिथे टाकलंय यतो धर्मस्ततो जया. यतो धर्मस्ततो जया हे वाक्य महाभारतामध्ये भगवान श्रीकृष्ण भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला गीता सांगताना जिथे धर्म असेल तिथे विजय असतो अशा अर्थाने ते उच्चारलेलं वाक्य आहे. आणि यतो धर्मस्ततो जया हे सुप्रीम कोर्टात इन्सर्ट केलं त्याच्या लोगोमध्ये, असा यांचा आरोप आहे. हा आरोप ताजा ताजा झालाय. अर्थात असा आरोप करून भडकवलं, खोटेपणाने बोललं म्हणून एक तक्रार विवेक विचार मंचाच्या वतीने देण्यात आलेली आहे. गंमत अशी आहे, विवेकाच्या गोष्टी हे करतात आणि विवेक मात्र उजवे सांभाळत असतात. विवेक विचार मंचांच्या वतीनं पोलीस ठाण्यात तक्रार दिली आहे, एफ आय आर दाखल झालाय. तो एफ I R मी तुम्हाला दाखवतोय, तोही बघून घ्या. म्हणजे मी माहिती कुठली खोटी सांगत नाहीये. आता या एफ आय आर आणि या तक्रारीनंतर माझ्या मनात प्रश्न असा पडला की अशा स्वरूपाची अफवा पहिल्यांदा पसरली आहे का? अजिबात नाही. चला आता जरा आपण फेरफटकाच मारूया. ह्या अफवा कधी कधी पसरल्यात ते तुम्हाला दाखवतो. याआधी निशा खान नावाच्या एका महिलेने एकवीस एप्रिल दोन हजार वीस ला एकवीस एप्रिल दोन हजार वीस ला पोस्ट बघा, ज्यात सरळ सरळ अशा स्वरूपाचा बदल केल्याचा आरोप आपल्या सोशल मीडियावरच्या पोस्टमध्ये केलेला आहे. निशा खानची पोस्ट बघितली. त्यानंतर एक असाच मनुवादी म्हणत स्वतःला पुरोगामी म्हणून घेणारा पत्रकार पुण्यप्रसून वाजपेयी यानेही अशा स्वरूपाची पोस्ट एकवीस ऑगस्ट दोन हजार वीस साली केलेली आहे. मे, जून, जुलै, ऑगस्ट चार महिन्यानंतर पुण्यप्रसून वाजपेयींनी केलेली ही पोस्ट आहे. अशाच आशयाची पोस्ट याच काळात ॲडव्होकेट अनुबुद्ध नावाच्या व्यक्तींनी केलेली आहे. तीही पोस्ट मी तुम्हाला दाखवतोय, तारीख बघा, तुमच्या सगळं लक्षात येईल. सुनील अस्तेय नावाच्या व्यक्तींनी अशाच अर्थाची पोस्ट पाच वर्षापूर्वी केलेली आहे. कळलं? आता तुम्हाला महाराष्ट्रातल्या एका महान व्यक्तीची पोस्ट दाखवतोय. हे महान व्यक्ती म्हणजे राजू परुळेकर यांनी सुद्धा अशाच अर्थाची पोस्ट केलेली आहे. म्हणजे एकीकडं टकले बोलतात, एकीकडं ही सगळी माणसं बोलत असतात. टकलेंना अशा अफवा पसरवण्याची सवय आहे. टकलेंनी दोन वेळेला अशा अफवा पसरवल्यात, कुंभमेळ्याच्या विषयात पसरवलेल्या आहेत.
आठवत आहे? कुंभमेळा अकबराने सुरू केला, दान दिली जमीन, अकबराच्याच काळात ती मिळाली. शाही स्नान पुन्हा एकाने पसरवलं होतं. शाही स्नान हे नाव का आलं? तर अकबरानी, मुसलमान सम्राटांनी त्या स्नानाची सुरुवात केली म्हणून त्याला शाही स्नान नाव पडलं. या अशा अफवा पसरवलेल्या होत्या, यावर आपण सविस्तर बोललेलो आहोत. आता या टकलेंनी आत्ता पसरवलेली अफवा दोन हजार वीस साली अशीच पसरवण्यात आली होती. आता प्रश्न असा पडतो की यतो धर्मस्ततो जया हे आत्ता द्रौपदी मुर्मूंनी बदललं असेल. वीसला द्रौपदी मुर्मू देशाच्या राष्ट्रपती नव्हत्या नव्हत्या. फोटो तुम्ही बघितलाय, कधी केलंय बघितलाय. दोन हजार वीस ला देशाच्या राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू नसताना त्यांनी बदललंय असा दावा करणं कसं काय? बरं, गंमत अशी, हे असं छान निवडतात ना, एकीकडं सरन्यायाधीश चंद्रचूड त्यावेळेसचे, एकीकडं अनुसूचित जमातीच्या द्रौपदी मुर्मू, यांना पटलेलंच नाहीये कधी काँग्रेसवाल्यांना, या लिब्रांडूंना, या समाजवाद्यांना, या साम्यवाद्यांना. देशातली एक अशी महिला जी आदिवासी वर्गातून येते आणि देशाचा राष्ट्रपती बनते हे यांना कधी पटलेलंच नाहीये. नेहमी त्या ते काँग्रेसचं काय ते खासदार, त्याचं नाव पूर्वी ते काय बधीर, मी चुकतो नेहमी, बधीर रंजन नव्हे अधीर रंजन. हा, तर ते अधीर रंजन चौधरीच्याने ते एक अशीच बाईट दिली होती, राष्ट्रपत्नी कहा जाय, राष्ट्रपती क्यों कहा जाता है, हे असलं काहीतरी बकवासगिरी बोललेली होती. त्याच्याबद्दल त्याला शिक्षा बसली, आबातोबा करावं लागलंय. राजू परुळेकरनी देखील आपली पोस्ट डिलीट केलेली आहे, आता नाही आहे, स्क्रीनशॉट आहे म्हणून मी तुम्हाला तो दाखवतोय. दोन हजार वीस लाही असाच आरोप, राष्ट्रपतींनी चंद्रचूड सरन्यायाधीश असताना जेव्हा ध्वजाचं अनावरण केलं तेव्हाही हाच आरोप. म्हणजे टप्प्याटप्प्याने चार पाच वर्षांनी ही कळ काढायची आणि दाखवायचं. आता मी तुम्हाला हा आरोप खोडून कसा काढलाय ते सांगतो. याआधी टाइम्स ऑफ इंडियाने, यांच्या सगळ्यांचं आवडतं दैनिक, हा हा ही अफवा असल्याचं, हे खोटं असल्याचं दाखवलंय, त्याची बातमी तुम्हाला मी दाखवतोय. त्यानंतर पी आय बी म्हणजे प्रेस इन्फॉर्मेशन ब्युरो, माहिती प्रसार संचालनालय भारत सरकारचं, त्यांनीही हा दावा खोटा असल्याचं सांगितलंय. त्यानंतर एक बूम नावाची वेबसाईट आहे, त्यांनीही हा दावा खोटा असल्याचं सांगितलंय. म्हणजे बऱ्याच ठिकाणाहून हा दावा खोटा असल्याचं दोन हजार वीस साली क्लिअर केलं होतं. याचा मूळव्याध आता का उठला मला कळलं नाही. झालं, आता जाऊया मुद्द्यावर.
अशोक स्तंभाच्या खाली सत्यमेव जयते आहे, सत्याचा विजय होतो हे जितकं खरं आहे तितकंच देशाच्या सर्वोच्च न्यायालयाच्या ब्रीदवाक्यात यतो धर्मस्ततो जया त्याच काळापासून आहे हेही तितकंच खरं आहे. दोन हजार सहा साली, म्हणजे मी फार खोलात जात नाही, दोन हजार सहा साली जेव्हा शेवटचं अर्काईव्ह केलेलं होतं, लास्ट अर्काईव्ह जे आहे वेबसाईटचं, ते लास्ट अर्काईव्ह फेब्रुवारी दोन हजार सहाचं आहे अवेलेबल असलेलं, त्याच्यामध्ये नोंद आहे यतो धर्मस्ततो जया ब्रीदवाक्य असल्याची. म्हणजे हे ब्रीदवाक्य काही मोदींनी बनवलेलं नाही, द्रौपदी मुर्मूंनी बनवलेलं नाही, त्याला फक्त छान डेकोरेट करून आहे त्याला छान केलं, एक ध्वज केला, त्याच्यामध्ये अशोक स्तंभ फक्त होता, त्याच्यामध्ये सुप्रीम कोर्टाची इमारत देखील घातली आणि खालचं वाक्य जशास तसं ठेवलं, यतो धर्मस्ततो जया. आता मी तुम्हाला आधीचं दाखवतोय लोगो, आताचा लोगो दाखवतोय, दोन्ही बघा, दोन्ही तुम्हाला राऊंड करून दाखवतोय, यतो धर्मस्ततो जया हे वाक्य आहे. आता याचा अर्थ काय होतो? प्रॉब्लेम हा आहे, धर्म हा शब्द आला की हिंदुत्व आलं असं या महाभागांना वाटतं. जिथे धर्म आहे तिथे जय आहे, जिथे धर्म आहे तिथे जय आहे, जिथे अधर्म आहे तिथे जय नाही. सत्य हा धर्म आहे. डोक्यात पडतोय ना प्रकाश या लिब्रांडूंच्या? आपल्या प्रेक्षकांना कळतं, सगळं कळतं. जिथे धर्म आहे तिथे सत्य आहे, सत्य हाच धर्म आहे. सत्य हा धर्म असेल तर जिथे धर्म आहे तिथे विजय आहे. म्हणजे सत्य हा धर्म आहे आणि जिथे धर्म असतो तिथे विजय असतो. साधं सरळ वाक्य आहे. धर्माचा अर्थच सत्य आणि चांगुलपणा आहे, अधर्माचा अर्थच वाईट आणि मूर्खपणा आहे. हा मूर्खपणा करणाऱ्या माणसांना धर्म कळेल का? यांना धर्म कळणार नाही, यांना सत्य कळणार नाही, यांना चांगुलपण कळणार नाही. मग अशा अधर्मी माणसांना शिक्षा मिळालीच पाहिजे ना. गुन्हा तर दाखल झालाय, शिक्षा देण्याचं काम न्यायालयाचं आहे, अपराध न्यायालयाचा केलाय, सरकारने गुन्हा दाखल केलाय, केस चालेल, यांना शिक्षा मिळायला हवी, दिली तर धर्माचा विजय होतो हे आम्हाला पुन्हा एकदा समजेल. नमस्कार.